Walmik Karad याने ह्या खटल्यामधून santosh deshmukhच्या खुनामधून मला दोषमुक्त करावं अशाचा जो अर्ज दिलेला होता तो अर्ज आज न्यायालयाने फेटाळून लावलेला आहे. त्याचा अर्ज फेटाळल्यानंतर लगेच दुसरा आरोपी विष्णू चाटे आणि इतर सर्व आरोपींनी आम्हाला या खटल्यातून वगळावं, दोषमुक्त करावे अशा तऱ्हेचा अर्ज दिला. त्यावरती मी जोरदार हरकत घेतली. न्यायालयाला सांगितलं की ही आरोपींची एक मोडस ऑपरेंडी आहे. आरोपींना एकदा जामीन, एकदा दोषमुक्तीचा अर्ज रिजेक्ट केल्यानंतर परत दुसऱ्याने करायचा, तिसऱ्याने करायचा, अशा रीतीने वेळेचा अपव्यय करायचं, खटला लांबवत न्यायचा हा त्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून न्यायालयाला विनंती केली की सगळ्या आरोपींना एकाच वेळेला जर त्यांना दोषमुक्त करायचा अर्ज करायचा असेल तर त्यांनी तसा करावा. त्याप्रमाणे न्यायालयात आज विष्णू चाटेपासून इतर उर्वरित जे 7 आरोपी आहेत त्यांनी देखील आज दोषमुक्तीचा अर्ज केलेला आहे. त्यात न्यायालयात आज आम्ही त्या सगळ्या अर्जांना खुलासा दिलेला आहे. आणि तसंच walmik कराडने स्वतःची जामिनावर मुक्तता करावी अशा तऱ्हेचा देखील अर्ज दिलेला आहे. त्याला देखील आज आम्ही आमचं म्हणणं आता देत आहोत, त्याला देखील आम्ही विरोध करत आहोत. आरोपी 8 आहे. प्रत्येक आरोपीला नैसर्गिक न्यायदान तत्वानुसार बचावाची संधी द्यावी लागते. न्यायालयाने तशी संधी दिलेली आहे, त्याच्यामुळे हा खटला कुठे लांबणीवर पडतोय अशातला भाग मुळीच नाही.
सर, संपत्ती जप्तीबाबतही अर्ज होता, त्यावर काय झालंय?
हा, न्यायालयाने संपत्ती जप्त आणि त्याचे अकाउंट फ्रीज करण्याचा निर्णय राखून ठेवलेला आहे. इतर जे अर्ज किरकोळ अर्ज होते गाड्याविषयी किंवा आमचे काही कागदपत्र उशिरा दाखल केलेले, त्या अर्जावरती देखील न्यायालयाने ते आमचे अर्ज मंजूर केलेले आहेत. त्याला देखील काही आरोपीतर्फे फारसा आक्षेप घेण्यात आलेला नव्हता. जो अर्ज दोषमुक्तीचा अर्ज दिलेला आहे त्याला न्यायालयात तो विलंबाने अर्ज दिला आहे. भारतीय नागरिक संरक्षण संहितेनुसार असा अर्ज आरोपपत्र दाखल झाल्यानंतर 2 महिन्याच्या आत करायला हवा होता, त्यांनी तसा तो अर्ज केलेला नाही. विलंब माफीचा अर्ज देखील केलेला नाही. म्हणून न्यायालयाने देखील त्यांचे अर्ज तडकाफडकी फेटाळून लावावे अशा तऱ्हेची देखील आम्ही मागणी केलेली आहे. या सगळ्या याची सुनावणी आता 2 तारीख ना 4 तारखेला 4 ऑगस्टला याच्या सगळ्या अर्जांची सुनावणी न्यायालय घेईल.